ओम साईराम. बडोदा येथे राहणारे मधुकर गजाननराव आंबाळे यांचा अनुभव त्यांच्या शब्दात आपणास सांगत आहे. अनुभव सांगण्याअगोदर आपणास विनंती आहे की जर आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावे. आंबाळेजी म्हणाले, श्री साईनाथ म्हणजे ब्रह्मांडाचा नायक, भक्तांचा तारणहार, सर्व भक्तांचा नित्य रक्षक. ईश्वरांच्या नावातच अंतर आहे, रूपात अंतर आहे, पण स्वरूपात मात्र जराही नाही. एकच तत्व सर्वत्र भरून आहे हे आपण विसरता कामा नये. हा तत्वसार जर अंगीकारला तर जगातील सारे भेद नष्ट होऊ शकतील. असो. दोन हजार सोळा सालातील उन्हाळ्याच्या दिवसात काही कारणामुळे मला एलर्जी झाली होती. दोन्ही दंडावर व दोन्ही पोटऱ्यांवर लाल पुटकुळ्या उपसून आल्या होत्या. खाज वगैरे काही सुटत नव्हती, पण त्या बऱ्या होण्याचं नाव मात्र घेतच नव्हती. मीही त्रास होत नसल्यामुळे फारसं लक्ष दिलं नाही, पण नंतर माझ्या लक्षात आलं की त्या हळूहळू वाढत आहेत. शेवटी मी आयुर्वेदिक उपाय अनुसरले. तेही औषध महिनाभर घेतले, पण काहीच उपयोग झाला नाही. शेवटी डॉक्टरांकडे गेलो. त्यांनी मला काही गोळ्या दिल्या व मलम लावण्यास सांगितले. त्याप्रमाणे सर्व उपाय केले, पण व्याधी बरी न होता थोडी थोडी वाढत आहे असे माझ्या लक्षात आले. संपूर्ण अंग जर भरलं तर काय होईल या भीतीने मी स्किन स्पेशलिस्टकडे धाव घेतली. रक्त तपासणी वगैरे करून अनेक प्रकारची औषधे मला दिली गेली. महागाचे मलम लावले, तरीही आजार काही बरे होण्याचे नाव घेत नव्हता. मी कंटाळलो. आता काय करणार? वरील उपायांशिवाय अन्य उपाय आपल्या हातात नाहीत. एक दिवस सहज घरातील बाबांच्या मूर्तीसमोर उभा राहिलो. तेथे उदीची डबी होती व अगरबत्तीची राखही पडलेली होती. मी बाबांना मनोमन प्रार्थना केली की बाबा, आता तुम्हीच माझा आजार बरा करावा. एवढे म्हणून सर्व ठिकाणी श्री बाबांचे भस्म लावले. दुसऱ्याच दिवशी माझ्या आश्चर्याला सीमाच उरली नाही. आजार चांगलाच तीस टक्के बरा झाला. मी रोज नियमाने उदी लावू लागलो. सगळी औषधे बंद केली. पाहता पाहता त्या फुटकुळ्या संपूर्ण नष्ट झाल्या. तर असे हे आपले साईबाबा आणि अशी ही श्रीबाबांची अद्भुत उदी. अनेक उपाय करूनही जी व्याधी बरी होण्याचे नावच घेत नव्हती ती व्याधी केवळ उदी लावताच बरी झाली होती. याला चमत्कार न म्हणावे तर काय म्हणावे? श्री बाबा हे परमजागरूक दैवत आहे हे सत्य. बाबांना पैसा, फुले, हार, शाल, सोने चांदी काही नकोय. बाबांना हवे ते फक्त प्रेम, भक्तिभाव, दयाक्षमा, शांती, दीनदुःखितांची सेवा, सर्वांशी सर्वदा समभाव. या गोष्टी बाबांना प्रिय आहेत. त्याचा आपण किती अंगीकार केलेला आहे हे आपण विचार करावा. आता प्रेम म्हणजे तरी काय हेच आपल्या लक्षात येत नाही. जो कोणी जसा असेल तसा त्याचा स्वीकार करायचा. त्याचा जराही अवेर न करणे म्हणजेच प्रेम.
मनापासून सदाचरण हीच खरी भक्ती. दुष्टासाठीही मनात दुष्टावा नसणे हीच खरी भक्ती. सदैव समभावे जगास पाहणे हीच खरी भक्ती. तर मग श्री साईबाबांना आवडेल अशी भक्ती करण्याचा आपण मनोमन निश्चय करूया आणि आपणच आपले जीवन कृतार्थ करूया. जय साईराम. साईभक्त हो, यापुढेही असेच आपणास अद्भुत अनुभव सांगण्यात येतील. जर आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावे. जय साईराम.